आहे, सगळीकडं नेते मंडळी कामाला लागलेली आहे आणि पूर्वीपासून तुम्ही काँग्रेस पक्षाशी निष्ठावान आणि एक आगामी लोकसभेचा काँग्रेसचा चेहरा म्हणून सध्या चर्चेत आहे. पण गेले 2 दिवसापूर्वी एका स्थानिक वृत्त पत्रामध्ये की काँग्रेसची उमेदवारी ही सदाशिव लोखंडे यांना जाणार अशी माहिती प्रसिद्ध झाली, त्याबाबत तुमचं काय मत आहे बुवा असं?
खरं शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा 2009 पासून जेव्हापासून राखीव झाला तेव्हापासून सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो आणि आजही मी पक्षाकडे तिकीट मागत आहे. मागच्या 7-8 वर्षात जे काही काम मतदारसंघात संपर्क जो झाला त्या जोरावर मागत आहे. ज्या बातमीचा तुम्ही उल्लेख करत आहात, मला हे अगत्याने सांगावं लागतं की गेले 1.5-2 वर्ष जो मतदारसंघामध्ये मी संपर्क केलेला आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जाण्याचा प्रयत्न केला आहे, तिथे सर्वात मोठा प्रश्न जो उभा राहिला की गेली 10 वर्ष जे खासदार आहेत ते नेमके कोण आहेत? नावानी तर बऱ्याचपैकी ओळखत होते, पण चेहऱ्याने अजूनही खासदारांना आपल्या जिल्ह्यात ओळखत नाही. 10 वर्ष एखाद्या व्यक्ती एखाद्या खुर्चीवर आहे, खासदार म्हणून आहे आणि त्यांना जिल्ह्यामध्ये लोक ओळखत नाही, तर ही फार वेगळी परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये विशेषतः आहे. अशा अनुषंगाने जर बघितलं तर अशा एखाद्या उमेदवाराला काँग्रेसमध्ये घेऊन तिकीट देण्याचा कुठून प्रश्न येतो हे मला खरं तर राजकीय खोडसाळपणा केल्यासारखा वाटतो. कारण त्यांच्याच पक्षामध्ये खरं त्यांना तिकीट पुन्हा मिळेल की नाही, खरं तर दोनदा खासदार असल्यानंतर हॅटट्रिक झाली पाहिजे, पण त्यांच्या पक्षामध्ये त्यांना पुन्हा तिकीट मिळेल की नाही असा एक प्रश्नचिन्ह असताना काँग्रेस पक्षाने हे बाहेरचं ओझं का घ्यावं? माझं तर हे स्पष्ट मत आहे, असं काही होणार नाही. काँग्रेस पक्षाला जर जागा सुटली तर पक्षाच्या कार्यकर्त्याला नाही मिळेल.
नेहमीच काँग्रेसला मतदान केलेले आहे. आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा इथे म्हणजे 2009 पासून या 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 मतदार अकोले तालुका विधानसभा मतदारसंघाने खासदारकीला काँग्रेसच्याच बाजूने जास्त कौल दिले किंवा जास्त मतं दिलेली आहे. असं असतानाही श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे साहेब यांना उमेदवारीची शक्यता आहे असंही बोललं जातं, यावर काय मत?
पक्षामध्ये ती सगळ्यांना मुभा आहे. ज्यांना कोणाला आपल्या मतदारसंघामध्ये काम करण्याची इच्छा आहे, तिकीट मागण्याची इच्छा आहे, त्यांनी सगळ्यांनी मागावं. गेले 6-7 महिन्यामध्ये जी प्रक्रिया झाली त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी ते करत आहे. अकोले तालुक्याने नेहमीच जसं आपण म्हटलं तसं पुरोगामी विचारसरणीचा आपला तालुका मानला जातो, डाव्या विचारसरणीचा मानला जातो आणि म्हणून काँग्रेसच्या किंवा संविधानाच्या बाजूने उभा असलेल्या सगळ्या पक्षांना, विशेषतः काँग्रेसला तालुक्याने मदत केलेली आहे. मागच्या निवडणुकीला पण आपण जेव्हा बघितलं की काँग्रेसला सीट सुटली आणि भाऊसाहेब कांबळे ते पण श्रीरामपूरचेच आमदार होते, त्यांना जेव्हा तिकीट दिलं तेव्हा सगळ्या मतदारसंघामध्ये 5 मतदारसंघांमध्ये मायनसमध्ये होते, पण अकोले तालुक्याने मात्र त्यांना लीड दिला. त्यामुळे मला असं वाटतं की पक्ष पण याचा सारासार विचार करेल, कोणी किती संपर्क केलेला आहे. आमदार जरूर लहू कानडे साहेब आहेत, पण लोकसभेसाठी काही संपर्क त्यांचा झाला आहे का, त्यांनी तशी बांधणी केली आहे का, मागणी त्यांनी तशी केली आहे का पक्षाकडे, हेही थोडंसं बघावं लागेल. कारण आतापर्यंतच्या कुठल्याच बैठकांमध्ये वगैरे मी तसं काही बघितलेलं नाही आहे.
मला असं वाटतं की पक्षाने हा विचारही करावा की युवा नेतृत्व, आपण प्रत्येक गोष्टीत म्हणतो की महिलांना, युवकांना पुढे संधी दिली पाहिजे आणि आताही योग्य वेळ आहे की महिलांना, युवकांना संधी देऊन पुढे आणण्याची योग्य वेळ आहे आणि मला खात्री वाटते की पक्ष यावेळेस अकोले तालुक्यावर नाइन्साफी करणार नाही.
युती महायुती तुमची जी आहे ती महाआघाडी आहे.
महाआघाडी.
या महाआघाडीमध्ये ही जागा जर शिवसेनेला गेली, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तर मग काय होईल?
खरं तर पारंपरिक हा मतदारसंघ काँग्रेसकडे राहिलेला आहे. आधीची आघाडी ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि काही मित्रपक्ष होते आणि युती जेव्हा सेना आणि भाजप एकत्र होते तेव्हा ही जागा नेहमी काँग्रेसने लढवली आणि सेनेने ही जागा लढवली. आता त्यांचे सिटिंग खासदार आदरणीय लोखंडे साहेब हे सेनेत म्हणजे शिंदे सेनेसोबत गेल्यामुळे ही खरं तर त्या त्या जागेवरती उद्धव ठाकरे सेना पण क्लेम करत आहे आणि ती अजून सगळी वरिष्ठ पातळीवरची चर्चा सुरू आहे. 27-28 तारखेला त्यावरती मुंबईमध्ये बैठकाही होणार आहेत आणि ठामपणे हा मतदारसंघ काँग्रेसही मागत आहे. आपण जर पक्षीय बलाबल बघितलं तर ह्या जिल्ह्यामध्ये 2 आमदार हे काँग्रेसचे आहेत, 2 आमदार हे अजित पवार गटाचे आहेत, एक भाजपचे आहेत आणि एक गडाख साहेब आहेत ज्यांनी शिवसेनेला बाहेरून सपोर्ट केलेला आहे की आता ते सेनेसोबत आहेत. तर एकूणच बलाबल बघितलं तर काँग्रेसचं बळ हे महाविकास आघाडीमध्ये तरी जास्त आहे. म्हणून मला एक आत्मविश्वास आहे की त्या बलबुत्यावर आणि नामदार थोरात साहेबांचं काम आहे, त्यांचं वलय आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच ही जागा काँग्रेस जिंकून काढेल. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये तो जो तिढा आहे तो सुटेल आणि ही जागा काँग्रेसला सुटेल असं माझी अपेक्षा आहे. तसं नाहीच झालं तर जरतरचे जे प्रश्न आहेत ते मला वाटतं तो निर्णय झाल्यानंतर आपण त्यावर पुन्हा एकदा बोलू शकू.